मुंबई आणि पुणेकरांनो, तुमच्यासाठीच ही आनंदाची बातमी आहे. परवा परवाच पुणे मुंबई महामार्गावर गॅसचा टँकर उलटला. या घटनेनंतर ट्रॅफिक जे आहे, वाहतूक जे अनेक काळ ठप्प होती. जवळपास सर्वच जे पुणेकर असतील, मुंबईकर असतील, प्रवास करणाऱ्या प्रत्येक नागरिकाला एकाच जागी 24 तासांपेक्षा जास्त वेळ जो आहे तो रस्त्यात थांबून काढावा लागला. मात्र आता ही गोष्ट आहे वारंवार होऊ नये, पुन्हा होऊ नये यासाठी उपाययोजनांची आवश्यकता असते आणि आता फक्त 2 ते 3 महिन्यांचा अवधी आहे. मुंबईकरांची आणि पुणेकरांची ही समस्या कायमची सुटणार आहे. तर मुंबईकर आणि पुणेकरांची ही समस्या कशी सुटणार आहे आजच्या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. Mumbai Pune expressway जेव्हा नव्हता तेव्हा मुंबई पुणे बाय रोड प्रवास करणारे जे लोक आहेत ते एकतर मुंबईत राहायचे नाहीतर पुणे. पुणे मुंबई प्रवासात सहजता केव्हा आली तर जेव्हा पुणे मुंबई एक्सप्रेसवे बांधला गेला. त्या आधीची परिस्थिती काय असेल याचा अंदाज आपण लावू शकतो. हा एक्सप्रेसवे बांधला गेला ते भाजप आणि शिवसेना युती सरकारच्या काळात. आता काळ जसा निघून जातो तेव्हा परिस्थिती बदलत जाते, लोकसंख्या वाढली, उद्योगधंदे वाढले, वाहनांची संख्या वाढली, या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. वारंवार वाहतूक कोंडी, कडे कोसळणे इत्यादी प्रकार जे आहेत ते मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर नेहमी होत राहायचे. विकास होतोय पण कनेक्टिव्हिटी देखील तेवढीच वेगानं वाढली पाहिजे, हाच विचार कुठेतरी शासनानं केला असावा. देवेंद्र फडणवीस 2017 साली राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांनी मुंबई पुणे याच्या जलद कनेक्टिव्हिटीसाठी हायपरलूप आणि मुंबई पुणे मिसिंग लिंक यांची संकल्पना मांडली. यातला हायपरलूप प्रोजेक्ट जो आहे त्याचा अभ्यास, सर्वेक्षण इत्यादी प्रक्रिया जी आहे ती चालू होती. प्रकल्प युनिक असल्यानं लागणारा वेळ देखील तेवढा जास्त त्याला हवा होता. सध्या हायपरलूप प्रोजेक्ट जो आहे तो सध्या जरी बंदोबस्तात असला तरी पुणे मुंबई मिसिंग लिंक हा प्रोजेक्ट ताबडतोब हातात घेण्यात आलाय. 2017 मध्ये या प्रकल्पाचं काम सुरू करण्यात आलं होतं. मध्यंतरी कोविडमुळे त्याचं काम थांबलं. आता याचं काम पुन्हा वेगानं सुरू करण्यात आलंय. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर्व महत्वाच्या इन्फ्रा प्रोजेक्ट कामांची जे रिव्ह्यूज आहेत ते घेत आहेत. जगातील सर्वात मोठा रुंद बोगदा हा आपल्या महाराष्ट्रात मुंबई पुणे मिसिंग लिंकच्या माध्यमातून होतोय आणि याचंच मार्गाचं नामकरण जे आहे ते मुंबई पुणे मिसिंग लिंक आहे. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या, देशाच्या इतिहासात नाही तर संपूर्ण जगाच्या इतिहासात नोंद करणार आहे. या प्रकल्पासाठी खर्च जो आहे तो किमान 5000 कोटी रुपयांचा खर्च या प्रकल्पाला लागणार आहे. या प्रकल्पामुळे मुंबई पुणे अंतर जे आहे किलोमीटरनं सुद्धा कमी होणार आहे. आता या प्रकल्पाची वैशिष्ट्य काय तर ते बघा. पुणे मुंबई मिसिंग लिंकमुळे वळणदार घाट सेक्शन नाहीसा होणार. सर्व हलकी वाहने मिसिंग लिंक वरून जातील. अवजड वाहने जुन्या द्रुतगती मार्गाचा अवलंब करतील. त्यामुळे घाटात होणारी वाहतूक कोंडी कायमची थांबेल. हा बोगदा आहे तो जगातील सर्वाधिक रुंद म्हणून ओळखला जाणार आहे, ज्याची रुंदी 23.78 मीटर इतकी आहे. तर 8 लेनचा हा बोगदा असणार आहे. खोपोली एक्झिट ते सिंहगड इन्स्टिट्यूट पर्यंतचा सध्याच्या मुंबई पुणे द्रुतगती मार्गाची लांबी सध्या 19 किलोमीटर आहे. या नवीन मिसिंग लिंकच्या कामानंतर हे अंतर फक्त 13.3 किलोमीटर इतका होईल.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेची एकूण लांबी 6 किलोमीटरनं कमी होणार आहे. प्रवासाचा वेळ 30 ते 35 मिनिटांनी कमी होणार आहे. जलद अंमलबजावणीच्या उद्देशानं हा प्रकल्प दोन पॅकेजेसमध्ये विभागला गेला आहे. पॅकेज 1 मध्ये जे आहे ते अनुक्रमे 1.75 किलोमीटर आणि 8.92 किलोमीटर अंदाजे लांबीचे 8 लेनचे दोन मोठे बोगदे आहेत आणि पॅकेज 2 मध्ये 790 मीटर लांबीचे 8 लेन दोन मार्ग असणार आहेत. या मिसिंग लिंकचं काम पूर्णत्वास येत आहे. येणाऱ्या 2 ते 3 महिन्यात हा प्रकल्प तुमच्या आमच्या सेवेत दाखल होणार आहे. यामुळे काय होणार आहे की दोन शहरातलं अंतर कमी होणार आहे आणि आपला वेळ सुद्धा वाचणार आहे. मुंबई पुणे अंतर आता 140 किलोमीटर, पण प्रवासाला लागणारा वेळ 3 तासांपेक्षा जास्त लागतो, कारण वळणदार घाट असल्यानं. पण आता घाट सेक्शन नसल्यानं 2 तासात पुणे तुम्हाला गाठता येणार आहे. त्यामुळे 3 महिन्यांत मुंबई पुणे प्रवासासाठी त्यामुळे 3 महिन्यात मुंबई पुणे या प्रवासासाठी मिसिंग लिंक जो आहे तो खुला होणार आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsup Marathi.